किंवा वाद्य शिकू पाहणाऱ्या विद्यार्थ्यांना मदत करत असतो. याच धर्तीवर आज महाराष्ट्र सरकारच्या वतीने सांस्कृतिक विभाग आज घोषणा करते की महाराष्ट्रातील लोककला आणि लोकवाद्य शिकू पाहणाऱ्या आर्थिक टंचाईमुळे ती संधी दुर्दैवाने ज्यांची गमावू नये अशा विद्यार्थ्यांना, म्हणजे चोवीस विद्यार्थ्यांना लोककला आणि लोक लोकवाद्य, कारण शेवटी आपला महाराष्ट्र दरामध्ये आहे, मायबोलीमध्ये आहे, लोककलेमध्ये, लोकसंवादामध्ये, लोकनाट्यामध्ये, लोकवाद्यामध्ये आहे आणि त्याला बळ देणं सुद्धा आवश्यक आहे. म्हणून पहिल्यांदाच अशी एक शिष्यवृत्ती योजना वर्षाला चोवीस विद्यार्थ्यांना लोककला आणि लोकवाद्यामध्ये प्रत्येकी पाच हजार रुपये दर महिना अशा पद्धतीची शिष्यवृत्ती आज आम्ही घोषित करतोय. मला वाटलं की मराठवाड्याची पावनभूमी आणि संभाजीनगरच्या या धर्तीतून राज्यभर या योजनेचा प्रसार व्हावा, स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा त्याची माहिती कळावी, त्या योजनेचा निकष काय असेल, फॉर्म कसे असतील, योजनेला नाव काय असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही येणाऱ्या काळामध्ये घोषित करू. आणि शिष्यवृत्ती योजना यावर्षीपासून लागू होईल. हा एक छोटासा प्रयत्न आम्ही सांस्कृतिक कार्य विभागातर्फे करतो आहोत. मला वाटलं त्याची माहिती आणि घोषणा इथून करावी, एवढा पुरताच माझा विषय आहे. बाकी तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा.
सर, I T खातं आपल्याकडे आहे. औरंगाबादमधल्या उद्योजकांनी आय टीसाठी इथं जमीन मिळावी म्हणून ऑरेक्स सिटी आता एक बैठक घेतली होती सगळी आणि आपले आय टीचे जे स- सचिव आलेले होते बंडवे, त्यांनी पण सांगितलं होते की पन्नास एकर जागा देण्याच्या संदर्भात प्रस्ताव आम्ही एम I D सीकडे, राज्य सरकारकडे देऊयात म्हणून. तर आपल्याकडनं काही ऑरेक्स सिटीसाठी जागा दिली जाईल I T उद्योगासाठी किंवा एखादा अँकर प्रोजेक्ट आणण्यासंदर्भात काही प्रयत्न केले जातील?
संभाजीनगरमध्ये ऑरेंज सिटीच्या माध्यमातून जागा तर उपलब्ध करूच, पण लवकरच ड्रोन निर्मिती, ड्रोन मॅन्युफॅक्चरिंग, ड्रोन हब या पद्धतीचा आज अति आवश्यक अत्याधुनिक अशा पद्धतीच्या आवश्यकतेचा प्रस्ताव सुद्धा इथे यावा याबद्दलची कार्यवाही सुरू झाली आहे. थोडा वेळ थांबा, अधिकृत सगळी घोषणा, कोण, किती कंपन्या, काय, कारण ड्रोन पॉलिसी आता अंतिम स्वरूपात आहे. ड्रोन पॉलिसीचं काम माझ्या विभागातर्फेच होत आहे. त्याला अंतिम स्वरूप दिल्यावर ऑरेक्स सिटीमध्ये तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघींचा सहभाग आहे आणि त्यामुळे इथल्या युवकाला, इंडस्ट्रीजला किंवा उद्यमशीलतेला चालना मिळेल असेच प्रस्ताव त्या ठिकाणी येतील.
I T इन्व्हेस्टरसाठी तुम्ही काही सुचवताल का I T गुंतवणूकदारांसाठी?
I T
कारण की इथं मोठा स्कोप आहे. सगळे इंडस्ट्रियालिस्ट जे आहेत ते जागा इथं असताना सुद्धा पुणे आणि मुंबईला प्रेफर करतात आणि माहिती तंत्रज्ञानासाठीचे मॅक्झिमम कॉलेजेससुद्धा इथे आहेत.
सगळ्या विभागांमध्ये, साही विभागांमध्ये याबद्दलच्या युवकांना संधी मिळावी. जसं मराठवाडा विभागामध्ये सुद्धा संभाजीनगर एक महत्त्वाचं केंद्र आहे आणि इथे ड्रोनचा आपण विचार केला, तशाच पद्धतीने प्रत्येक विभागामध्ये इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीशी संबंधित आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स, एम एल या सगळ्या माध्यमातून उद्याची जी भाषा आहे त्या भाषेसंदर्भामध्ये उद्यमशीलता वाढावी अशा स्वरूपाचे प्रस्ताव ह्या भागात सुद्धा मराठवाड्यात आम्ही आणणार आहोत.
सर, I टीकडून महापरीक्षा आणि सगळ्या ज्या परीक्षांचा सगळा फॉर्म्युला बदलला, वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षांचं जे चाललेलं होतं, त्या संस्था नेमणं, त्यांच्याकडून घेतले जाणारे प्रस्ताव, परीक्षा, त्याचं एकत्रीकरण, त्याची फीस, त्या फीसवरून बराच गोंधळ निवडणुकीच्या आधी पण होता, नंतर पण होता. तुमचं पॉलिसी डिसिजन म्हणून काही त्याच्यामध्ये करणार आहात का? परीक्षा म्हणून पण I T कडूनच सुद्धा सर, त्याचं काय?
मला याची माहिती घ्यायला लागेल.
कारण टाटाचं पण त्याच्याचकडून होतं, M T C M T C L पण होतं.
मी माहिती घेऊन, हे तुमचा मुद्दा महत्त्वाचा आहे, माहिती घेऊन याच्यावर मी तुम्हाला अवगत करेन.
हे राज्य सरकारनं I T बाबत जे नियुक्त टास्क फोर्स नियुक्त केलेले आहेत, सायबरचं असेल, आय टीच्या संदर्भातलं असेल, त्याचे काही इम्प्लिमेंटेशन मराठवाड्यात होणार आहे का?
आत्ता जसं तुम्ही म्हणालात, पहिल्यांदा या राज्यामध्ये आपण ए आय पॉलिसीसाठी टास्क फोर्स नेमला. सायबर सिक्युरिटी हा ऐरणीवर आलेला विषय आहे आणि त्यामुळे सायबर सिक्युरिटी हा केवळ सायबर क्राईम पुरताच राहिलेला नाही, तर तो माझी आमदनी सुरक्षित राहण्यापासून कुठे फसवला जाऊ नये ते डेटा सिक्युरिटीपर्यंत या सगळ्या विषयामध्ये आपण सायबर सिक्युरिटी टास्क फोर्सची निर्मिती केली. आणि आनंद या गोष्टीचा आहे की पहिल्यांदा एन एस एच्या सायबर सिक्युरिटीचे हेड हे कुठल्या राज्याच्या धोरण बनवण्याच्या कामाच्या समितीचे सदस्य झालेले आहेत.
G C C centres, growth centres बनावेत यासाठी सुद्धा टास्क फोर्स आपण नेमला आहे. येत्या आठवड्यामध्येच त्या विषयातली पहिली बैठक ही त्या ठिकाणी मुंबईत होते आहे. आपण त्यांना तीन महिन्याचा वेळ दिला आहे. तीन महिन्यात ते धोरण येईल. ते धोरण सर्वंकष, इन्क्लुझिव्ह, सर्वव्यापी, राज्याला आवश्यक त्या गोष्टींसहित असेल. त्यामुळे धोरण येईपर्यंत आपण वाट बघूया.
सर, डेटा म्हणजे अनेक ठिकाणी ग्रामीण भागामध्ये पण तुलनेनं वीक आहे, बँकांचे कामकाज बऱ्यापैकी रखडत आहे. असे रिपोर्ट्स घेतल्यानंतर तुमच्यापर्यंत काय माहिती आहे, त्या अनुषंगाने काही करणार का या?
या क्षेत्रात काम करण्याच्या संध्या खूप आहेत.
आणि आपल्याकडे.
आज कोऑपरेटिव्ह बँक्समध्ये तर माहिती तंत्रज्ञानाच्या विविध असलेल्या प्लॅटफॉर्मची उपयोगिता ही करणं काळाची गरज झालेली आहे. कारण सायबर सिक्युरिटीचा जो मुद्दा मी मांडला तो काही नॅशनलाइज बँकांपुरताच आहे असं नाही आहे. आणि त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये आज सरकार स्तरावर चर्चा चालू आहे. आज लगेच मी घोषित करावं अशी आत्ताची वेळ नाही, पण आमचा विचार चालू आहे.
एन आय सीचं सर्व्हर कंटिन्यू डाऊन असतं. त्याची अडचण अशी आहे की मग रेव्हेन्यू देणारे जे डिपार्टमेंट्स आहेत, त्यातले त्यात मुद्रांक विभाग आहे, या लोकांना दिवसेंदिवस तीन तीन चार चार दिवस वाट बघावी लागते.
हम्म.
बँकिंग सेक्टरचा तर अनदर पार्ट आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं मुद्रांक रेव्हेन्यूच आहे.
रजिस्टर डिपार्टमेंट.
मग हे सर्व्हर आपण कधी अपडेट करणार? दर पंधरा वीस दिवसांनी सर्व्हर डाऊन होतं.
याच विषय या विषयावर एक रिव्ह्यू मीटिंग मी मंत्रालयात घेतली आहे. आपल्याला जो पार्श मागच्या काळातला अनुभव आहे तो म्हणजे आपण केवळ रजिस्ट्रेशन आणि स्टॅम्प ड्युटी विषयाच्या विभागाबद्दल सांगितलं, पण मे जून जुलै आला की विद्यार्थ्यांच्या त्या पूर्ण सर्टिफिकेट्स, त्यांचे निकाल या सगळ्यावर पुन्हा एकदा सर्व्हरवर बर्डन आलं, क्रॅश झाला, अशा घटना ज्या मागे घडल्या त्या होऊ नये म्हणून कॅपॅसिटी बिल्डिंग या कार्यक्रमाअंतर्गत आपण आता पंधरा टी बीपर्यंत त्याची कॅपॅसिटी वाढवली आहे. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाच्या ज्या रिव्ह्यू मिटिंग्स घेतल्या, शंभर दिवसात काय करायचं आहे, त्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी निर्देश दिलेले आहेत की ज्यामध्ये राज्य सरकारने खाजगी व्यवस्थेच्या माध्यमातून क्लाउड सिस्टीम हायर करून त्यातून कदाचित आता होतोय असं नाही, डी पी डी पी हा नवीन कायदा जो केंद्र सरकारने सिक्युरिटी आणि पर्सनलाइज इन्फॉर्मेशन याबद्दलचा जो केला आहे त्याचा भंग होऊ नये यापुढे, आतापर्यंत झाला असं नाही, आणि बरोबरीने कॅपॅसिटी बिल्डिंग व्हावी या दोन्ही कामाचे निर्देश दिले आहेत. ते शंभर दिवसात ते आम्ही काम करणार आहोत.
तुम्ही शालेय शिक्षण मंत्री म्हणून काम केलंय म्हणून निगडीत प्रश्न आहे, तुम्हाला विचारतो की दहावी आणि बारावीच्या परीक्षेत बुरखा घालून मुलींना केंद्रात प्रवेश नको अशी भूमिका तुमच्याच मंत्रिमंडळातल्या एका नेत्यांनी घेतलेली आहे. कितपत योग्य वाटते तुम्हाला भूमिका?
सरकारी असा कुठला जी आर आला तर मी त्यावर भाष्य करेन.
नितेश राणेंनी धसला सॉरी शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहून ती मागणी केलेली आहे.
मला वाटतं त्याबद्दल नितेश राणे उत्तर देतील. सरकारी निर्णय कुठला असा असेल तर त्याच्यावर मी जरूर बोललो असतो. माननीय नितेश राणे यांना जनहितार्थ त्यांच्या त्यांना काय भूमिका वाटते ती त्यांनी मांडण्याचा अधिकारच आहे ना, तो त्यांनी मांडलाय. सरकार आणि संबंधित विभाग याच्यावर निर्णय घेईल.
सरकारमध्ये सगळं काही अलबेल चाललंय का? कारण की मुख्यमंत्री शिंदे कधी दांडी मारतात मंत्रिमंडळाला, कधी जातात, तर नेमकं नाराज वगैरे आहेत असं दिसतंय का एकंदरीत?
नाही नाही असं काही नाही. पहिल्या दोन बैठकांमध्ये अजितदादा विदेशात होते. हे सुरुवातीला ह्या महिन्याच्या आणि आदल्या महिन्यात. गेल्या महिन्यामधली मंगळवारची बैठक काल झाली, कारण माननीय देवेंद्रजी आणि उदय सामंत दावोसला होते. शिंदे साहेब प्रवासात असतील म्हणून कालच्या बैठकीला नव्हते. याच्यात निर्णय कुठले अडकले तसं नाही. सरकार निर्णय घेत आहे, योजनाचा रिव्ह्यू घेत आहे. आता तर पालक सचिव यांना सुद्धा जिल्ह्यात जायला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी निर्देश दिले. बरोबरीने शंभर दिवसात करायची विभागांना जी कामं आहेत त्याला गती सुरू झाली आणि सर्वच विभागात आणि खाली तहसीलदार स्तरापर्यंत, जिल्हाधिकारी स्तरापर्यंत सात पॉईंट कार्यक्रम दिलेला आहे की जो नागरिकांना सेवा सुविधांमधल्या अडचणी होऊच नये. मला वाटतं इतकं खालच्या स्तरापर्यंत या सर्व्हिसेस, सेवा याबद्दलचा विचार करून काम करणारे सरकार आहे. त्यामुळे जनहितार्थ शंभर टक्के काम करणारे सरकार आहे.
म्हणजे शिंदे नसले तरी निर्णयात काही फरक नाही पडत.
त्यांच्या संमतीनेच निर्णय होतात.
बरं, शिंदेच्या निगडीत ठाण्याशी एक प्रश्न आहे. गणेश नाईकांचा एक कार्यक्रम झाला तिथे ठाण्यात आणि त्यांचं एक वाक्य आहे की ठाणेकरांना जगणं सुसह्य करायचं असेल तर आता फक्त कमळ हा एकमेव पर्याय आहे.
बघा, गणेश नाईकांचं पूर्ण भाषण ऐकलं तर त्या त्या परिप्रेक्ष्याने ते वाक्य आपल्याला कळेल.
आणि त्यामुळे संदर्भासहित स्पष्टीकरण, मी मराठी शाळेत शिकलो, त्यामुळे पूर्ण संदर्भासहित स्पष्टीकरण झालं ते संयुक्तिक होईल एक. आणि दोन, प्रत्येक राजकीय पक्षाला वाढण्याचा अधिकार आहे ना. भाजपलाही आहे तो, एकनाथजींच्या शिवसेनेलाही आहे तो, अजितदादांच्या राष्ट्रवादीला आहे. आणि मुळामध्ये ज्या पक्षाचा आता गट झाला उबाठा, त्या उबाठाच्या गटात राहिलेल्या आमदारांच्या गटाला आमचा नेता पंतप्रधान होईल इथपर्यंत संजय राऊत जर बोलू शकतात तर गणेश नाईक पक्षासाठी बोलले तर काय चुकीचं बोलले?
पण आगामी महापालिका निवडणुकात भाजप अं, महायुतीसह लढणार की स्वतंत्र लढणार सगळे?
नाही, या विषयावर महायुती म्हणूनच आमची चर्चा आहे, दुसरा कुठलाही चर्चेचा अजून मुद्दा समोर नाही.
निवडणुका होतील का?
निवडणुका व्हायलाच पाहिजेत, आम्ही वाट पाहतो. काल म्हणजे तुम्ही खालच्या अर्बन लोकल बॉडीच्या म्हणताय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, बिलकुल व्हायला पाहिजेत आणि त्या लवकर व्हाव्यात अशी आमची अपेक्षा आहे.
हम्म, हम्म. हो.
ठीक आहे.
येस.